Everyone, good evening. तर आज म्हणजे तुम्ही ब्लॉग बघितला असेल मागे शेतावर म्हणजे आम्ही गेलो होतो तो म्हणजे शेत लावणीचा. आणि आताचा जो ब्लॉग आहे तो काय मळणी म्हणतात, मळणीचा म्हणजे हां कापणीच्या नंतर मळणी असते, तर तो आज ब्लॉग असणार आहे स्पेशल. तर सगळेजण ऑलरेडी स्टार्ट केले सगळ्यांनी काम करण्यासाठी आणि मी आता जाती आहे कारण की मला वेळच नाही मिळाला. मला थोडं घरी पूजा वगैरे करायची होती. सो आता जस्ट उरकले आणि ते बघू शकताय कुठे आहेत मलाच नाही दिसत. I think तिकडे, I don't know. तर तिकडे ते बघा तिथे करतात सगळेजण. आता मी पण जाती आहे. सो तुम्ही हा ब्लॉग बघा शेवटपर्यंत, खूप मजा येणार आहे. तुम्हाला दाखवतेच मी जशी मी शेत लावण्याच्या वेळेस मजा केली होती, ॲज it is मजा आम्ही आता सुद्धा करणार आहोत. सो तुम्ही सगळ्यांनी बघायचं आहे. ओके, सो ब्लॉग शेवटपर्यंत बघायचं तुम्हाला नक्की आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायचं आहे. सो त्यांनी स्टार्ट केलेलं आहे आणि मला झाला आहे उशीर, आता मला वडवडणार आहेत. हां, कुठे आहेत सगळे? हे काकू, आलो मी, आलो, व्हिडिओ करायला आलोय. हा तुला घेतोय. कुठे आहे आईस, कुठे आहे ती बघ. आता मी आलो, आता कशी कमळणी लवकर होऊन जाईल, तासाभरामध्ये व्हायला पाहिजे आता. आता मी आलो. ही आपण की पब्लिक. हा फोटो काढतोय तू, चिकनी हो एकदम. मेकअप पिकअप कर. आता आम्ही मजा करणार आहोत. तू नको येऊस, तू लांब राहा. कटा. अरे तू पण आहेस काय? अरे काय? आणि बाबाच कुठे आहेत? हे बघ काकूचा फोटो करायला सांगतोय थांब. आणि मग हा अशी कर का, झोड झोड. मला मारायचं ना. हाय भेटली, thank you. पैसे द्यायचे हातीन. कार तू तू सगळ्यांचं करतोय, सगळ्यांना फेमस करून टाकतो. हा पिक्चर बिचर मध्ये चुकून तुम्हाला भेटला तर भेटला काम. मग. आणि हे काय बाबा, बाबा कुठे होतील?
बाबा हाती बाबा रोहाला तू या बाबांचा
अरे पण माझ्या अंगावर सगळी जण फेकता हो.
धावा धावा तिला आधार आहे.
डोल्यान बिल्यान असा कसा? आई तर बघ नुसती घेऊनच उभी आहे, काम तर काही करायला माग नाही. ती बघ नुसती.
हाती ना
गुड मॉर्निंग बर्थडे बॉय, आलोय मी इकडे, ही बघा. Good morning everybody. आई बघ डायरेक्ट चहा बी पिलाय, जोर काढतोय.
आहे ना मग यांचं गुंड्या बांधतात.
बर्थडे बॉयची हवा गेली तर काय?
पेंडा कसा बांधतात तो दाखव.
गुंड्या पण दाखवू.
मग
उद्या पण दाखव आमच्या शेतावरचा भात.
ही आमची आई, ही आमची काकूस आणि कुठं तीन म्हणजे ती आत्यास, हे सगळी आपलीच माणसं आहेत.
हा.
ती बघ तिकडं नानी काकूस, ही बघ इथं, ही बघ, <laughs> मार बस.
आली आहे ना.
आणि बड्डे बॉय, बड्डे बॉय कोपऱ्यांशीच बघतान, बड्डे बॉय कोपऱ्यांशीच बघतान बघ.
हे आमचं मामाच.
कुठं आहेत मामा?
हे.
हे काय इकडं मामा तीन तर काय सगळी माणसं आपलीच आहेत.
मग
गुंड्या बोलतान, मला पण शिकवा.
पेंडा बांधतात ते बघ.
बघ बघ दाखव. हो.
<laughs> बेस बेस बा, सगळे जण झारायला बिरायला लागली हो. माझं काय काम आहे? तुम्ही तिकडून का बघता? पण मला वशली वाटली जराशी. इकडं पण या, या इकडं बड्डे बॉय, आपण एक एक मलनी करूया.
तिकडे बघतात.
मग आता हा पण बघतील, मी काय करू?
दे जा जातोस ना.
द्या जरासा, मी पण जातो. चालू आहे व्हिडिओ.
हम्म.
हे नानी.
मला दे.
ए, थांब थांब आता.
तुझे केस
ही आमची मोनिका मल्ली
हम्म.
ए, इकडं बघ.
जाते.
तू जरासा घे हातात, रुमाल खातात, घाण जाते बघ.
केस असं जवळ हे बघ काय, म्हणजे मी ह्या घेऊन नाचू.
हम्म.
मारून बिरून झाल्यावर तो माझ्याकडे दिलाय नुसताच.
मग जा मारायला.
ह्याच्यात काहीच नाही मारायला, ह्याने काय मारू?
दुसरा घे.
मामासने हा आणून दिलाय मला. हे तात्या विंचू वाटतंय, दोघं पण तात्या विंचू वाटतात.
तात्या विंचू.
मग ठेव आणि जा.
काय देतात
जा ते बघ, जा घे जा.
ही बघ, तिथला घे जा, घे जा, घे जा.
जरा बांधलेला.
हम्म.
ते केसान बघ, केसान बघ.
हा घ्या.
थांब, ए, त्याला निघू दे सगळ्यांना. तुझ्या अंगावर घाण जाईल. थांब, थांब.
बंटी बाय, काय हा?
माकू दे.
ये लागलाय तुम्हाला माझी काळजी आहे तर मग घेऊन येतो काय एखादा काळजी नाही तुम्हाला.
जा, जा.
अरे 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 अरे, आता मी मारतो. हा कसा
हा, जा. थांब, थांब.
हा मार.
मारतान?
चालू सुट्टा. रोकेला एक रुमाल द्यायला पाहिजे होता.
हो हो, रुमाल थोडी पिशवी दे.
हा बाबा, हा घे, हा घे रुमाल सोडा.
रुमाला कोण लावतय आता? रुमालांचा जमाना गेला.
ए, द्या रुमाल.
पिशव्या दे.
जाऊ दे, मारू दे.
आता मी कसा मारतान रे?
असं मारतात.
हा मार. कसा मारतान र.
ए,
हा, जा.
घे मार.
मी पण मारतोय. अरे अरे अरे, माझी पक्की काळजी करतात सगळी माणसं.
थांब, थांब.
आहे ना.
मग मी कशी एकुलती एक आहे ना,
अरे रे, उलटाच बांधला.
एवढी काळजी माझी करताव. या असला कसला, या असा नाही जमायचा. पक्की काळजी. मी कशी एकुलती एक आहे ना, चुकून
हा, मग. हा, घे.
जमला.
हा जमला.
हा, जमला घे.
हा शाबास शाबास.
हा.
बसू नको.
बस, आता नवऱ्याला भाकरी मस्त करायला.
हम्म.
मग मला जमतय.
हम्म.
जमतंय. अरे वा, केली होती.
मग मी लावणी पण केली होती. पण ह्याच्यामध्ये काय आहे का नाही का खपला एवढूच.
खपला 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 चल. हा, बस झाला.
हम्म.
खपला खपला बघ.
पक्की मजा करतोय तुम्ही सगळेजण मजा करा या.
हम्म. जा.
बघ रे.
हम्म.
ती बघ ती बघ भिंतर
हा.
ठेव.
कुठं मग ह्याच्यातला एवढूसा दाना काय करायचा? हे बाई टाक.
ठेव तू. हम्म.
हा बघ.
चले.
चला
हम्म.
छान. आमचा फोटो दाखव मग.
हा काकूसचा पण दाखवत.
हा.
बर.
चिंगू गणपतला पण आणायला पाहिजे होता.
जोडायला. गणपतला पण घेऊन या.
ती बघ ती बघ दोघा जण बघ कशी, ती बघ तिकडूनच.
आता आईचा पाठव फोटो हा. डाळ भात.
दाल भात जेवायला हो आज उपवास आहे. मी माझ्या वाटणीचा जेवढा शेत लावलेला तेवढा मी झोडून दिलाय. आता माझा काम झाला. आता जल्ल्यावर माझ्या वाटणीच्या दोन गोणी माझ्या घरी इकडे यावायला पाहिजे.
तुझ्या लग्नाला.
लग्नाला नाही, वल्लभदादाच्या लग्नान. आपल्याकडं चहा वगैरे द्या मला, मी एवढा झोडून दिला तुम्हाला.
काकीला सांगा.
कुठं आहे? ऐ बड्डे बाईच्या बाजूला उभी राहिलय, चहा बी द्या आणून.
फोटो काढ बघ तुझा.
तर काय मी दमलो पक्का. मी अर्धा मीच झोडली, तेवढी मळणी अर्धी मीच केली. ही सगळी माणसं माझी व्हिडिओ करतात फक्त. तो बघ चिंगू पण आलाय बघ.
गणपतला पण आणायचं तो.
तर काय गणपतला पण हाणायला पाहिजे होता.
गणपतला आणला असताच बरं झालं असतं. चिंगुनी काम केलं.
कौशी येतात फोटो मध्ये नाही
एक भारा कमी केलास तू.
या लवकर या.
कमी केला आणि व्हिडिओ चालू झाली ती तरी फोटो नाही येत. या लवकर, सगळी माणसं फोटोसाठी उभी राहिलीत. मामा या लवकर लवकर, नाही तर मी तुम्हाला झोडूनच देवाचू नाही.
अरे कुठे माणसं
या लवकर.
इथे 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 बाहेर.
कुठं?
हा ते
अरे पण त्यांना बोलवा.
त्यांना मग.
या, या, या. या मामा लवकर, मला भूक लागली, मी चहा पिवायला चाललोय, लवकर या.
या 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 या.
या या लवकर या.
हा ते घेऊन या इकडं.
मम्मी घोडा आली या.
डोक्यावर पण भात दिलाय मला. एक फक्त, मला एक फक्त माझ्या वाटणीची तेवढी गोण घरी पोचवा हो.
ते गोनच द्यायला पाहिजे. हा.
बापू आम्ही बघितलं हाय, पोरीचं नाव आहे चंपूबाई.
मोनिका बाई.
आत्या गाणं बोल, बोल कसला तरी
हा. कसलं गाणं बोलू?
गाणं बोलतो.
येत असेल बघ, तुला चांगला गाणं येतंय.
त्या मटेला बोलायचं.
काकी तू बोल.
हा तिला येईल, तिला सांग बोलायला.
लावणीला गाणं बोलतात का कापणीला?
मग आता मी अरे मध्ये लावणी आणि कापणी एकच झाला.
मग आता बोलले ना, पोरीचं माझ्या लगीन करायचं हाय.
लग्नावरून नको रे बोलू, नवीन काहीतरी बोल.
अरे तू मला गाणं आठवत नाही. भीर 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 पाखरं उडती तर काय?
चांगला गाणा.
देवाचं देणं आहे, देवाचं देणं, सोन्याच्या ताटाला मोत्याचं धान, पिकलंय शालू परोपरी, चढली कंसा माथ्यावरी, पाखर आली भिरी भिरी.
इकडे येऊन काकाच बोला, तेवढे लांबून कुठं आवाज येतोय?
आता मोठे गाणं बोलते तो घे.
अरे राधा रे काय
अरे देवा, का बा काकाचा पण वय झाला. मला वाटलं मीच म्हातारी आहे का काय आपल्या इथं.
पाण्याला डोईवर माठ पदर कमरेला, राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, अरे डोईवर माठ पदर कमरेला, दह्याचा माठ हलवा ग गोकुळच्या गवळणी बोलवा ग, दह्याचा माठ हलवा ग गोकुळच्या गवळणी बोलवा ग, राधा ग निघाली पाण्याला, ए राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला. बस.
एवढाच? तुमची बायको तुम्हाला बघून हसतंय गपचूप गपचूप गालात गालात. ती पण तिकडं लाजली नाही बिचारी, पळून गेली तिकडं.
अगं बाई.
काय ग काकू ताई आपल्या घरी बनू जातो.
मग जा, काकीला बोलव जा.
हा मी दमलो एवढा, माझ्याकडून तुम्ही जोडून घेतला हो. तुम्हाला कसा समाधान नाही? माझा उपास आहे एक तर दिवसभर.
तुला बटर खायला देतो.
येर लागलाय उपासाची बटरा खायची. काय रे तुम्ही कोणी आई चाय नाही घेतला? आताच चालू केलं ना, लगेच दमली चहा पिवायला.
हा,
ही म्हातारी झाली का नाही माणसा?
आता
मी कशी म्हातारी झालोय, मला चहा लागतोय तासा तासानी.
आम्ही चहा घेऊन कामाला लागलो.
तो मीच लेट आलो वाटतं.
मग
मी जातो चहा पिवायला.
जा.
मामास एकटंच हसताना तिकडं गालातल्या गालात, त्यांना खुशीच झालंय एकदम. ही नुसती लगीन लावतय माझा.
लग्नाचा नाही तर कसला
मग
मग
कापणीचा गाणा लावणी, आता कापणी लावण्याचा
कापणीचा पाहिजे मग, मग लग्नाचा.
तर लग्न केलं असतं तर लग्नाची तरी गाणी बोललो असतो मलनीच भरताना.
आता तू सांग, आता कसलं गाणं बोलायचं? आता लग्नाचीच आता गाणे बोलायचं.
हो पण आता आपण मलनी करतोय, मग मलनीचा गाणं बोल.
मल्लीचं गाणं नसतं,
असला कसला
मल्लीचं गाणं नाही.
आवा आवा नरशो आला बाय.
असं वरडतं खूप मल्लीला.
अशी वरडतान
चिखलात गुडघ्या गुडघ्या चिखलात पाय रोविले हो पाय रोविले, एक एक भाताचा एक एक भाताचा रोप लाविला हो रोप लाविला.
नाचून पण दाखव मग मला.
मग असं पावसाला
थंडी आणि पाऊस आणि पावसाला शेतकरी
शेतकरी भीत नाही, शेतकरी भीत नाही, डोक्यावरी शोभेसाठी इरला घेतला हो इरला घेतला. असं गाणं बोलतो. आता काय बोलायचं?
काय बोलायचा?
नाही आता काय बोलायचं?
ही बघ, ही एकटीच नुसती खुश का झाली एवढी? ही बघ एकटीच हसतय. मला काय विषय समजू नाही.
नाही तर काय
मी आल्याची खुशी बघ काकाच्या तोंडावर दिसतय, पक्की खुश आहे.
दिसतंय.
मग दिसतंय ना.
आणि आणि नानीच नुसती गालांच्या गालांत हसतय मला बघून. काय विषय असावा? सगळी माणसं खुश होती मी आल्यावर. माझ्या मुले काम होत नाही, मी जातो आता मग.
चहा ठेवतो आता, मी पितो चहा, मला भूक लागली. तुला काय पटन आहे बायकांचा, नुसत्या पोरीला बोलवतो आणि व्हिडिओ शूटला ये का? पोरी मार्गशीर्ष पकडलाय तर चांगले चांगले आयटम देऊन दे हो. आधीच पोरीच्या अंगान काही जीव नाही.
म्हातारे ना द्यायचं.
यार लागलाय, पोरगीच झालंय म्हातारी इथं.
येर लागलाय कसा? पोरगी झाली म्हातारी, नाही लगन झालंय तर.
येईल आम्हाला.
यार लागलाय पोसाला.
एवढी मलनी जोडली सुनानी.
म्हणे हा.
एकटीने जोडली मी ती. सांग आई.
असल्या सुनाच भेटलं ना तर सासरा असं सुखी होती ना, त्याला बरा वाटला हो.
काय काकू, मला लावणी पण करता येते ना
लावणी पण करता आता मलनी पण
नाव आलं
आता.
एवढी जोडली एकटीने.
लावणी.
आता फोटो दाखव. जोडा जोड.
यार लागले त्याला फोटो, मी नाही. तो बोलतोय नको सून म्हणून, मग मी काला त्याला दाखवू?
पोराला खेळून ना सासऱ्याला नाचवून.
ए ती पण ती काय बोलते, मला दारूचा खंब पाहिजे बोलतोय.
मग मला दारूच्या बाटल्या नको झारा लावायला.
दारूच्या बाटल्या पाहिजे तिला बोलतोय.
दारूच्या बाटल्या पाहिजे. चाय पिवाला काका, चाय पिवाला या. मन्नी झालेली आहे, मी पिलेला आहे चहा.
बटर नाही खायत.
चाय. मामा नुसतेच हसतायत. मामांच्या खुशींचा राज काय असेल? आई, मामा नुसतेच हसतायत मगापासून, का तेवढे? जा तिथं.
त्यांना हसायला लागतं.
आताच बटर दाखव मला जरासा.
तुझ्याकडे जागृतीचा नंबर नाही.
<laughs> कसलं
तुला उडवलंय. खाताना पण हे कर.
खाताना पण आताच ते राहू दे, बटर राहून दे मला.
कसा दिसतो?
बेस बा, सगळी जण चमकतायत, मीच काय ती अशी झालोय. आणि बायको कुठे आहे तुमची? भय केसांची बिशांची फॅशन करताना डायरेक्ट.
आंघोळीला.
बायको गेले इस्त पेटवला
या या या.
आगे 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 चला. नानी सांगे ना तुला.
चल येडी.
अरे बाबा, शूट पण करताना एरी पण बोलतान. असला नाही जमला मला. मी दादाच्या लग्नात नाचणार नाही आता. काय बोलायचं? गाणी बी नाही बोला बटर खाताना.
श्री हरी जगत पिता बोल.
तुम्ही बोला.
बोल.
चला तर गाईच, आमची मळणी करून झालेली आहे. आता सगळेजण चहा पितोय आणि भेटू आता. आता कुठला शेत आहे आपला? तिकडचा ना?
ए, हाय पाणी.
आता आणखीन एक शेत आहे मळणी करण्याचं बाकी, तेव्हा आपण पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉग्समध्ये. सो तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी आणि हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. कसे आमचे फॅमिली मेंबर्स आहेत, कशी आमची मजा वाटली ते नक्की मला कमेंट करून सांगा, ठीक आहे? हा दादा मुद्दाम खोडसरगिरी करतो नेहमी माझ्यासोबत, खोडसरच आहे तो.